नमस्कार. श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रम आणि Parinita women wellness clinic, Kherdi Dapoli येथे आपलं स्वागत. आमच्याकडे अनेक विध रुग्ण वेगळ्या वेगळ्या वयोगटांमधले गुडघ्याच्या समस्या घेऊन येत असतात आणि त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला असा नियम नाही की वयवर्ष 60, 65, 70 असं झालं आहे आणि मग गुडघ्याच्या सांध्यामधलं वंगण कमी झालं आहे आणि मगच गुडघे झिजलेत आणि मग गुडघ्याचं दुखणं सुरू झालं आहे, असं बिलकुल नाही. तर वयवर्ष 30, 32, 35 अशा वयातल्या तरुणांनासुद्धा ही अशी गुडघेदुखी सतावायला लागलेली आहे. एकतर बदलतं असं जीवनशैलीचं स्वरूप, त्यातून निर्माण झालेली रुक्षता, आपल्या आहारविहारामध्ये निर्माण झालेले काळानुरूप बदल हे या कमी वयातल्या तरुणांनासुद्धा गुडघेदुखी संबंधी त्रास घेऊन येत आहेत. रात्रीचं जागरण अनेक लोकांचं चालू असतं. त्यांच्या आहारामध्ये विविध प्रकारचे वृक्ष पदार्थ, बिस्किटं असोत किंवा पाव, खारी, टोस्ट, बटर हे असोत, विविध वृक्ष पदार्थांचा वापर तरुणांचा वाढतो आहे. यातून होतं असं आहे की शरीरामध्ये विविध सांध्यांमध्ये जे वंगण स्वरूपातला असा जो प्राकृत कफ तो कुठेतरी क्षीण व्हायला लागला आहे. या सांध्यांमधलं वंगण तरुणांचं कमी होणं आणि तरुणांमध्ये सांधेदुखी निर्माण होणं हे थोडंसं गंभीर आहे. आणि यासंबंधी म्हणून मी हा व्हिडिओ करतोय की तरुणांनी आपल्या गुडघ्यांना जपा. आता हे गुडघे केवळ आहारविहारामधल्याच वृक्षगुणांनी वाढतात असं नाही. अनेक तरुण नोकरीच्या किंवा त्यांच्या व्यवसायाच्या धावपळीमध्ये त्यांच्या आहाराकडे म्हणजे खाण्याकडे दुर्लक्ष करतायत. त्यांना खायला नाही आहे अशातला भाग नाही, अन्न उपलब्ध आहे पण ते वेळेवर खात नाही आहेत. भूक लागले त्यावेळेला जर समजा या तरुणाकडून अन्न खाल्लंच गेलं नाही तर जो शरीरामध्ये त्याचा प्रदीप्त झालेला जो अग्नी आहे तो त्याच्या शरीरातले पहिल्यांदा दोष खाऊन टाकतो, नंतर तो धातूंना खायला लागतो. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे सप्तधातू आपल्या शरीरामध्ये आहेत आणि ह्या धातूंचं ज्या वेळेला पचन व्हायला लागतं ना, तेव्हा एक तर हा तरुण, त्याच्यामध्ये त्याचा अग्नी प्रबल आणि तो वेळेवर खात नाही.
मग सुरुवात काही लोकांना ॲसिडिटीमधून होते. अनेक तरुणांना पित्ताचा त्रास, ॲसिडिटी, पोटात जळजळ, भगभग असं चालू असतं. आणि मग हे जे ॲसिड स्रवलेलं आहे हे अन्न त्याच्यावर पडलं नाही की काय होणार आहे, शोषलं जातं. एकतर ते ॲसिडिटी होते म्हणून कुठल्या तरी ॲसिडिटीच्या गोळ्या, अँटासिड्स खाऊन ते पित्त बसवून टाकतात. ते बसवून टाकतात म्हणजे काय होतं, पुन्हा ते शरीरामध्ये शोषलं जातं, त्याचं कुठलं तरी स्वरूप पालटतं, पण ते धातूंमध्ये फिरत राहतं. आणि असं लक्षात घ्या की आपली हाडं ही कॅल्शियम वगैरे या गोष्टींनी बनलेली आहेत आणि ह्या कॅल्शियमचं ह्या ॲसिडशी अतिशय वाकडं आहे. अतिरिक्त प्रमाणामध्ये असं ॲसिड आपल्या शरीरामध्ये जर समजा निर्माण व्हायला लागलं आणि ते शरीरात पुन्हा शोषलं जायला लागलं तर ते आपल्या हाडांसाठीच नाही तर दातांसाठी, केसांसाठी, अन्य धातूंसाठी हे ॲसिड अत्यंत त्रासदायक आहे. आयुर्वेदाच्या भाषेमध्ये आम्ही जेव्हा तो अग्नी धातून खाऊन टाकायला लागतो असं म्हणतो ना, त्यावेळेला लोक आमच्याकडे बघून हसतात. पण अरे आता आम्ही केमिस्ट्रीच्या भाषेत सांगतोय की हाडं ही कॅल्शियमने बनलेली आहेत आणि तिथे कुठल्याही ॲसिडचा संपर्क झाला की काय होणार आहे, सगळं खडबडीत होऊन जातं. तुमच्या ओट्यावरती थोडंसं लिंबाचा रस पिळून बघा, म्हणजे मग काय होतं ते कळेल. तर असं योग्य वेळी अन्न न खाल्ल्यामुळे निर्माण झालेलं ॲसिड, त्यातनं निर्माण झालेली ॲसिडिटी, मग त्यातनं हाडांना, दातांना आणि केसांना होणारा त्रास हा कुठेतरी थांबवण्यासाठी तरुणांनी स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे ज्या वेळेला मी एक आत्ता आहारासंबंधी गोष्ट सांगितले, विहारामध्ये असंच आहे, आवश्यक तेवढा व्यायाम, चालणं फिरणं हे आवश्यक. आता मर्यादेपेक्षा अति चालणारे सुद्धा जे महाभाग आहेत ना, 5-5 kilometre, 7-7 kilometre, 10 kilometre morning walk करण्यासाठी म्हणून जातात किंवा इव्हिनिंग वॉक घेतात. काही लोकांची वजनं वगैरे वाढलेली असतात म्हणून हे फिरायला जातात. बिचारे त्या पायांचा आणि गुडघ्यांचा काय दोष हो, पोटावर चरबी वाढले ना, मग पोटाचे व्यायाम करा. सूर्यनमस्कार हा अतिशय त्याच्यासाठी सर्वांग सुंदर व्यायाम आहे, पण त्यांनी घाम येतो म्हणून माणसं ते करत नाहीत. आणि 5-5, 7-7 किलोमीटर चढून गुडघे झिजायला लागले, गुडघे दुखायला लागले की त्रास होतो. अनेक तरुणांना अगदी सुरुवातीच्या वयामध्ये जेव्हा खेळण्याची सवय असते त्यावेळेला काही ना काहीतरी इंजुरी झालेली असते. तेही एक असं कारण आहे की त्यावेळेला ताकद असते.
शरीर लवचिक असतं त्यावेळेला तो त्रास फार होत नाही समजा, किंवा झालेला असेल त्याला काही औषध योजना करून ते बाजूला ठेवलेलं असतं. पण जसं त्या तरुणाचं थोडं वय वाढायला लागतं, 30च्या ऐवजी 35 व्हायला लागतं, 35चा 40ला जातो, त्यावेळेला शरीरामध्ये जी रिजिडिटी यायला लागते त्याच्यामध्ये पुन्हा हे सांधे त्रास द्यायला लागतात. आणि मग कधीतरी पूर्वी सांध्याला झालेली दुखापत, इजा ही नंतर त्रास द्यायला लागते. आणि त्याच्यासाठी पूर्वी लोकांना 50, 55, 60 या वयामध्ये ती पूर्वीची दुखापत, इजा ही बोलायला लागायची, पण आता 35ला बोलायला लागली आहे. आणि याचं कारण एकमेव शरीराला स्नेह नाही, शरीराला स्निग्धता, मऊपणा, लवचिकता ही कुठेतरी कमी व्हायला लागली. पूर्वीचा बसलेला मार, त्याची त्यावेळेला झालेली चिकित्सा ही बाजूला ठेवून झाली ती आता पूर्वकाळ झाला, पण आता त्याच्याकडे पुन्हा लक्ष देण्याकरता आयुर्वेद काहीतरी सांगू इच्छितो. आपण एक एक समजून बारकाव्याने घेणार आहोत, म्हणून पहिल्यांदा मी विविध गोष्टींचा अंतर्भाव करतोय. तर हे झालं केवळ त्या सांध्यांमध्ये होणाऱ्या वृक्षतेतून आणि झीज निर्माण होण्यामधून झालेली अवस्था. पण अनेक तरुणांमध्ये, तरुण काय आणि तरुणींमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा युरिक ॲसिडचं प्रमाण वाढणं किंवा गावठी आर्थरायटिस असं त्याला म्हणतात, रक्तामध्ये असे विषसंचित, विषसदृश असे पदार्थ जर रक्तामध्ये फिरत राहिले तर या सांध्यांना अतिशय त्रास होतो. मग हे असे आमवाताचा, संधिवाताचा त्रास घेऊन विविध प्रकारचे स्पेशालिस्टकडे हे तरुण मंडळी फिरत असतात. 2-2, 4-4 वर्षसुद्धा ट्रीटमेंट त्यांची चालत असते. विविध प्रकारची पेन किलर, स्टिरॉइड्स, इंजेक्शन्स चालू असतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे अनेक तरुण खूप कमी वयामध्ये या सगळ्या पेनकिलर्स आणि दुखीच्या गोळ्या आणि स्टिरॉइड्स खाऊन आमच्याकडे मूत्रविकार, मूत्रपिंडांचे विकार हे घेऊन येतात. 30 आणि 35 आणि 40 हे वय काय रिनल फेल्युअरचं आहे का हो? आणि तो तरुण स्वतः सांगतो की मी अहो अनेक वर्ष ह्या सगळ्या दुखीसाठी पेनकिलर्स खात आलो आहे, NSAIDs खातो आहे आणि त्याचा परिणाम म्हणून हे सगळं झालं असावं. कुणाच्या तरी लिव्हरला त्रास होतो, नाही तर कुणाच्या तरी किडनीला त्रास होतो. बरं, हे त्या तरुणाला माहिती असूनही तो ते खात असतो. हां, तर आता हे एक अन्य औषधं, पेनकिलर्स सतत खात राहणे आणि कुठल्या तरी अवयवाला इजा होणे इथपर्यंत हे येऊन जातं. असते मूळ गुडघेदुखी, असतो मूळ सांध्यांचा विकार. भोगावा कोणाला लागतो? तर शरीरातल्या मृदू नाजूक अशा अवयवांना. हा दोष कोणाचा बरं? पण आयुर्वेद काहीतरी सांगतो आहे आणि ते आपण समजून घेऊन त्याच्यावर काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी काही आपला वेळ, काही मेहनत ही खर्च केली पाहिजे. यासंबंधी कुणाचा विचार होत नाही. तो करणं गरजेचं आहे, म्हणून हा सर्व खटाटोप. 30, 35 आणि 40 हे काही रिनल फेल्युअरचं वय नाही असू शकत. तर हे कुठेतरी टळलं पाहिजे. चिकनगुनिया असेल, अगदी मागच्याच वर्षीचं उदाहरण, खूप कमी वयातला असा काहीतरी 28-30चा तरुण चिकनगुनिया झाल्यानंतर महिनाभर सगळी चिकित्सा आणि काय काय घेऊन सुद्धा मग बरं वाटत नाही. त्यावेळेला अगदी 2-4 माणसांनी उचलून त्याला आणावा लागला आणि तो चालणं फिरणं मुश्किल म्हणून मग त्याला सगळे आयुर्वेदाची चिकित्सा करावी लागली. वर्ष झालं ह्या गोष्टीला. नंतर तो चालायला लागला, बरा झाला, गाडी चालवायला लागला, सगळं ठीक आहे. पण या अशा स्थितीमध्ये या तरुण वयातल्या माणसांनी आपल्या सांध्यांची नक्की काळजी घेतली पाहिजे. ज्यापर्यंत ते दुखत नाहीत ना, त्रास होत नाहीत ना, तितक्या वेळ कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. नित्य अभ्यंग, माफक व्यायाम, सर्व प्रकारच्या सांध्यांमध्ये आवश्यक अशी असणारी हालचाल, ती रेंज ऑफ मुवमेंट व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचं मार्गदर्शन घेऊन ते करायला हवं आहे. उगाच आपले माणसं वर्षानुवर्ष, महिनोन महिने जिममध्ये जाऊन आपल्या ताकदीच्या बाहेर व्यायाम करतायत आणि त्या जिममध्ये जाऊन प्रोटीन्स पाहिजेत शरीराला म्हणून असं बाटली बाटलीभर ते पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये घालून विविध प्रकारची प्रोटीन्स पित असतात. त्या सांध्यांना ते सगळे अतिशय त्रासदायक आहेच, अग्नीला त्रासदायक आहेच, पचन संस्थेला आणि मूत्रपिंडांना सुद्धा ते अतिरिक्त प्रोटीन्स त्रासदायक आहेत. चौरस आहार काय असावा याची संकल्पना बाजूला राहून कुठली तरी फूड सप्लिमेंट्स आणि हेवी प्रोटीन्स अशी खाऊन शरीराचं पोषण नाही होत. आणि विविध प्रसार माध्यमांना बळी पडून ही माणसं हे सगळं करत असतात. शिवरायांच्या मावळ्यांना काय खायला मिळालं हो? तेही ताकदवान आणि युद्धामध्ये पराक्रम गाजवणारे होते ना, त्यांना कुठल्या आल्या होत्या प्रोटीन सप्लिमेंट्स?
हे एक आम्ही सहजगत्या म्हणून यातल्या तरुणांना, रुग्णांना हे सांगत असतो. जिममध्ये जातोयस हरकत नाही, तुझ्या ताकदीपेक्षा निम्म्या ताकदीने, समजा एक 100 जोर काढण्याची ताकद असेल तर 50 जोर काढून थांब, 50 जोर काढण्याची ताकद असेल तर 25 जोर काढून थांब, असं काहीतरी त्याला मार्गदर्शन करणं आवश्यक असतं. आणि ते जिममध्ये जाणाऱ्या तरुणांनी सुद्धा आयुर्वेदाचं मार्गदर्शन घेत घेत व्यायाम करायला पाहिजे. तरुणांनी व्यायाम नक्की केला पाहिजे, पण त्याच्यासाठी कुठेतरी वैद्याचं मार्गदर्शन घेऊन हे काम करायला हवं आहे. कारण अतिरिक्त प्रमाणामध्ये ताकदीबाहेर व्यायाम करून अनेक लोक स्लीप डिस्कचा त्रास घेऊन हे तरुण आमच्याकडे येत आहेत. काही नाही, खूप मोठ्या ताकदीचं वजन उचललं आणि कमरेत एकच कळ गेली आणि आता हे त्याच्यामुळे कमरेमध्ये चमक भरल्यामुळे कंबर दुखायला लागते, बसणं वाकणं काही शक्य होत नाही आहे. MRI केला, त्याच्यामध्ये कळलं स्लिप डिस्क आहे, हर्निएशन आहे, सायटिका होते. 30-35चा तरुण कमरेतनं खचला. बरं, तो नुसता कमरेतनं खचला असं होत नाही, त्याच्या मांड्यांमधली ताकद कमी होते, गुडघ्यांमधली ताकद कमी होते, त्याच्या पोटऱ्यांमधली ताकद कमी होते, पायांना मुंग्या येतात. असे सगळे खचलेले तरुण असं अपेक्षित नाहीये. व्यायाम नक्की करावा, मार्गदर्शन नीट घेऊन व्यायाम करणं आवश्यक आहे, नाहीतर असे कंबर आणि गुडघे बाद झालेले कसं चालेल बरं. आणि आयुर्वेद यामध्ये खूप काही करू शकतो आणि ते आम्ही गेली 10-12 वर्ष करत आहोत. म्हणून मी इतक्या ताकदीने हे सर्व विषय याच्यासाठी मांडतोय की काय काय वेळेला मनाला रागही येतो आणि चिडही येते की काय चाललं हे. म्हणजे अशा प्रकारचा तरुण माझ्याकडे खरं यायला हवा, डॉक्टर मी एवढा एवढा व्यायाम करतो, मी एवढं एवढं सगळं काम करतो आणि अजून याच्यामध्ये माझ्या धातूंची उत्कृष्टतम अशी जी काही प्रस्तुती आहे ती होण्यासाठी काही रसायन द्रव्य, बलप्रदान करणारे द्रव्य आम्हाला द्या. आणि त्यांचं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे, पण ती द्रव्य ताकद देणारी आणि रसायन द्रव्य देण्याची वेळ आमच्यावर येतच नाही. अगोदर सगळी खचलेली कंबर आणि झिजलेले गुडघे हे नीट करण्यासाठीच निम्मी ताकद शक्ती आमची वाया जाते. आणि खरंच एवढ्या कमी वयाच्या तरुणांना चिकित्सा करताना मनाला दुःख होतं. आणि भले त्याला ती औषध योजना करून चिकित्सा करून लाभ झाला, बरं झालं, तरीसुद्धा तो एकदा तो बिघाड निर्माण झालेला, कमरेतनं खचलेला, गुडघ्यांमध्ये झीज झालेला असा तरुण, त्याची कार्यक्षमता किती खालावली हो, त्याची क्वालिटी ऑफ लाईफ किती खालावून गेलं. तर हे कुठेतरी समाजाने समजून घ्यायला पाहिजे. विविध वयाचे व्यक्ती हा व्हिडिओ माझा यूट्यूबवरचा ऐकतील, त्यांनी एकंदर अनेकांना हा व्हिडिओ पाठवणं गरजेचं आहे. वैद्य काहीतरी कळकळीने सांगतोय आणि ते नीट ऐकून घ्या.
आपली दिनचर्या कशी असावी, आपला आहार कसा असावा, आपला विहार कसा असावा, यासंबंधी वैद्यांकडून मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. सगळ्या गोष्टी एकदम एका व्याख्यानामध्ये एखाद्या वैद्याकडनं मांडणं सुद्धा प्रत्येक वेळेला शक्य होत असं नाही. आणि शेवटी पुरुषम पुरुषम वीक्ष्य, प्रत्येक व्यक्ती काहीतरी दिवसागणिक निरनिराळ्या गोष्टी बरोबर आणि चुकीच्या करत असते. तर त्यामुळे सब घोडे 12 टक्के म्हणून सर्वांनी हे एक मार्गी करा असं पण सांगता येत नाही. ही पण एक वैद्यांची अडचणच आहे. तर तेव्हा मार्गदर्शन इंडिव्हिज्युअली घेतलं पाहिजे तरुणांनी, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही जिमला जाता, अनेक कामं करता, व्यायाम करता, त्यातले काही त्रास होतात त्यावेळेला जाऊन पेनकिलर जशा घेता किंवा काय ॲलोपॅथीची चिकित्सा घेता, एक्सरे करता, MRI करता, पण कधी तुम्ही आयुर्वेदाच्या चिकित्सा करणाऱ्या वैद्याकडून मार्गदर्शन घेता का हो? हा प्रश्न स्वतःला विचारा. अनेक लोकांना माहिती असून सुद्धा, पेनकिलर्सचे त्रास माहिती असून सुद्धा ते खायच्या मात्र बंद करत नाहीत. बरं, त्यातली औषधं खाऊन काही फार मोठा कैफ वगैरे चढतो असंही नाही आहे की बाबा ते काही व्यसनाची गोष्ट असेल, तेही नाही. आणि केवळ समज असा की फास्ट रिझल्ट मिळतो आणि पेन पटकन कमी होतं म्हणून आम्ही ती ॲलोपॅथीची औषधं खातो, पेनकिलर्स. अरे पण फास्ट रिझल्ट काय डोंबलाच्या कामाचा, जो तुमच्या किडन्यांची वाट लावतोय, तुमच्या लिव्हरची वाट लावतोय, ॲसिडिटी होऊन तुमच्या स्टमकला, आमाशयाला भोकं पाडतोय, काय उपयोग असा? आणि एवढाच फास्ट रिझल्ट ज्यांना हवा असेल ना, त्यांनी उत्तम प्रकारची शास्त्रोक्त अशी आयुर्वेदाची चिकित्सा घेण्यासाठी मार्गदर्शन विविध वैद्यांकडून, माझ्याकडनंच असं नाही, चांगल्या उत्तम अशा वैद्यांकडून मार्गदर्शन घेऊन ती दुखणी कमी करा. तात्काळ वेदना शमन म्हणजे काय असतं ना, त्याचे मी अनेक व्हिडिओ टाकलेत. अर्ध्या तासामध्ये कुठलंही औषध न घेता काही पेशंटना तेल लावून, काही पेशंटना शेकवून, काही पेशंटना व्यायाम देऊन, काही पेशंटना बस्ती देऊन, काही पेशंटना जळवा लावून अक्षरशः 30 मिनिटामध्ये रुग्णाचं दुखणं अक्षरशः गायब झालेलं आहे. अशा स्वरूपाची तत्काळ वेदना शमन करणारी चिकित्सा सुद्धा आयुर्वेदामध्ये उपलब्ध आहे आणि ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे. हा संदेश मला द्यायचा आहे की पेनकिलर्स केवळ फास्ट ॲक्टिंग ड्रग्स म्हणून त्यांच्या आहारी न जाता आयुर्वेदाचं मार्गदर्शन घेऊन तुमच्या दुखण्यावर मात करा. आणि नुसतं दुखणं कमी झालं म्हणजे नाही हो सगळं, त्या अवयवाला ताकद देणे, त्या सांध्यामध्ये वंगण निर्माण करणे, स्नायूंना बल देणे, मणक्यांना ताकद देणे, आहार चांगला नीट घेऊन आणि अग्नीला आणि सर्व धातूंना बल देणे, ही प्रक्रिया आवश्यक आहे. हा आजच्या काळातला तरुण जर समजा अशा कंबर खचलेल्या आणि गुडघे खचलेल्या अशा स्थितीमध्ये असेल तर तो वयाच्या 50ला बाद होतो. आणि असे प्रत्यक्ष पेशंट वयाच्या 50ला 45ला किडन्या बाद होऊन, लिव्हर बाद होऊन आमच्याकडे येतात ना, त्यावेळेला मला हा व्हिडिओ करण्यासाठी जास्त <coughs> बुद्धी झाली. खूप वाईट वाटतं, इतक्या कमी वयामध्ये पेनकिलर्स खाऊन किडन्यांची वाट लागल्यानंतर 3-3 4-4 वेळा डायलिसिस करण्याची जेव्हा वेळ येते ना, त्यावेळेला नक्कीच कुठेतरी प्रत्येकाने सिंहावलोकन करण्याची गरज आहे. जेव्हा एक व्यक्ती अशा प्रकारचा त्रास भोगत असते ना, समजून जायचं की अशा प्रकारचे त्रास भोगणारे लाखो व्यक्ती समाजामध्ये विविध अंतरापर्यंत असतात. आणि कोणतरी असं ठाम सांगणारा मनुष्य पाहिजे की या प्रकारच्या दुखण्यांमधून बाहेर पडण्यासाठी, अहो साधी कंबर दुखते म्हणून 6-6 महिने पेनकिलर खात बसला पेशंट आणि नंतर किडन्या बाद करून घेतल्या, याचा दोष कोण, याला दोष कोणाचा? कधी तेल लावलंस का तुझ्या कमरेला? कधी मार्गदर्शन घेतलंस का? का कंबर दुखते त्याचं कारण समजून घेतलंस का? तुझी दिनचर्या काय, आहार काय, विहार काय, कोणत्या कारणाने ही होते? हे कारणाची चिकित्सा करायचं सोडून फक्त लक्षणांची चिकित्सा करण्यासाठी म्हणून सगळी दुनिया धावते. आणि हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आयुर्वेद जे मुळापासून एकंदर निदान करून मुळापासून चिकित्सा करण्यासाठीचा जो आग्रह धरतो ना, <clears throat> तो कुठेतरी पुनर्विचार समाजाने, लोकांनी, तरुणांनी, माणसांनी केला पाहिजे. काय वाटत असेल हो त्या माऊलीला, जिचं वय 60 आहे आणि 45-40च्या मुलाचं असं किडनी आणि लिव्हर त्यांच्यामध्ये बिघाड होऊन त्याचं डायलिसिस करावं लागतोय, काळा ठिक्कर पडलाय तो मुलगा, अंगावर सूज आहे, पायांवर सूज आहे, त्या माऊलीला काय वाटत असेल? इतके वर्ष कष्ट घेत असलेल्या वडिलांना काय वाटत असेल? जेव्हा वडिलांना मुलाची सेवा करावी लागते अशी स्थिती होते, त्यावेळेला एक आम्ही वैद्य समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो, आम्ही ऋण आहे असं समजतो. आणि समाजामधल्या अनेक अशा गोष्टी चिकित्सा करत असल्यामुळे विविध प्रकारचे रुग्ण आमच्याकडे येतात, त्यामुळे त्यातला असा कौटुंबिक, भावनिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध स्तरावरती आम्हाला चिंतन करावं लागतं आणि ते समाजासमोर मांडावं लागतं. म्हणून हा खूप मनापासून हा व्हिडिओ मी तरुणांसाठी करतोय. वय असलेल्या 60, 65, 70 अशा वयाच्या मंडळींना तर रोजची चिकित्सा आमची चालूच आहे हो. आणि ते गृहीत असतं समाजाकडून, त्या व्यक्तीकडून, माणसांकडून की आता वय झालं, झिजणारच आहे. पण 30, 35 आणि 40 हे वय नव्हे. कुठेतरी पुन्हा विचार करून समाजाने आयुर्वेदाची कास धरली पाहिजे, यासाठी म्हणून हा व्हिडिओ. काही कमी अधिक बोलून गेलो असेल या व्हिडिओमध्ये तर क्षमस्व, पण सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखभाग भवेत, अशी जी भारतीय परंपरेची, उपनिषदांची जी प्रार्थना आहे ना, ती खरोखर अनेक वेळेला अंतर्मुख करते. आणि त्या प्रार्थना करत असताना मला हा सुचलेला विचार सर्वांसमोर मांडला. इथे अलम. धन्यवाद.